शेतकऱ्यांसाठी आजच्या संध्याकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी शेतकऱ्यांकडून समितीपत्र घेण्यास सुरुवात, तर ई 5,000 रुपये आता मिळणार. विशेष पोर्टलची केली निर्मिती, थेट खात्यावर जमा होणार अनुदान. बीडमधील खरीप हंगाम 2023 मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहेत. त्यासाठी आता कामकाज कृषी विभागाकडून सुरू झालेले आहेत. तर 2023 मध्ये ई पीक पाहणी केलेल्या जिल्ह्यातील पात्र 7,65,000 शेतकऱ्यांपैकी 4,43,000 शेतकऱ्यांकडून वैयक्तिक खातेदार आधार समितीपत्र, तर 84,000पैकी 47,000 शेतकऱ्यांकडून सामूहिक खाते न हरकतपत्र कृषी सहाय्यकांनी घेतलेले आहेत. फवारणी पंपासाठी मिळते 100% अनुदान, 425 अर्ज दाखल. उत्पादकता वाढवण्यासाठी कीड रोग नियंत्रण महत्त्वाचे राहणार. शेतकऱ्यांचा माल संपला आणि हरभरा 7,500 रुपयावर गेला. वाढलेल्या दराच्या फायद्यापासून शेतकरी दूरच. तुरीच्या दरामध्ये सतत चढउतार सुरूच, तर शेतकरी चिंतित. बाजारामध्ये आवक घटली. यंदाच्या खरीप हंगामामध्ये पेरा वाढला. वाशिममधील मागील काही दिवस बाजार समितीमध्ये तुरीच्या दरात चढउतार होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शुक्रवारी आणि शनिवारी आठवड्याच्या अखेरच्या दिवशी मात्र तुरीच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याचं लिलावातील आकडेवारीतून दिसले. त्यामुळे तूर साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांच्या आशा उंचवल्या आहेत. तर बाजारामध्ये तुरीची आवक मात्र अत्यंत कमी झालेली आहे. तर कारंजामध्ये मिळाला होता तुरीला 11,255 रुपये प्रति क्विंटलचा दर. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शनिवारी तुरीला 11,255 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाला. तर आठवड्यामध्ये जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये तुरीला मिळालेले या सर्वोच्च दर आहेत. दरवाढीच्या अपेक्षेने अद्यापही तूर साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांच्या आशा यामुळे आता उंचवल्या असून आता पुढील आठवड्यामध्ये तुरीला किती दर मिळतात याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. 4,587 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले प्रत्येकी 50,000 रुपये. कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मात्र आता दिलासा मिळाला. बुलढाणा येथील पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना राबवण्यात आलेली आहे. त्या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 4,587 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जमा करण्यात आले असून आतापर्यंत 19 कोटी 84 लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. अद्याप 366 शेतकऱ्यांची ई-KYC प्रलंबित असल्याने त्यांचं अनुदान रखडले आहे. ई पीक पाहणी ॲपमध्ये पिकांच्या नोंदणी करताना शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. वेळेत माहिती ऑनलाईन अपलोड होत नसल्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत सापडले आहेत.
तर राज्यासह जिल्ह्यातील 1 ऑगस्टपासून शेतकरी ई पीक पाहणी नोंदविताना दिसत आहेत. मात्र ई पीक पाहणी नोंदविताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहेत. अनेक वेळा पोर्टल जाम असते, तर काही वेळेस माहिती अपलोड करूनही पिकांची माहिती मिळावा या ऑप्शनमध्ये पिकांची माहिती दिसून येत नसल्याने सध्या शेतकरी मोठ्या चिंतेत सापडलेला आहे. शेतकऱ्यांसाठी कापूस सोयाबीनच्या उत्पादकांना 5,000 रुपये. जिल्ह्यातील 8,000वर अधिक शेतकरी गतवर्षीच्या हंगामामध्ये अल्प भावामुळे बसला होता शेतकऱ्यांना फटका. गडचिरोलीतील मागील खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीनला अल्प भाव मिळाल्यानं बहुतेक शेतकऱ्यांची लागवड खर्चही भरून निघाला नाही. अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहेत. 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हा लाभ दिला जाणार आहे. तर जिल्ह्यातील 8,000 अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जिल्ह्यामधील 1,64,000 हेक्टरमध्ये खरीपाची लागवड सुरू. शेतकऱ्यांना दिलासा, रिमझिम पावसाची हजेरी कायम. भंडारा येथील या वर्षीचा खरीप हंगामामधील सुरुवातीला पावसाने पाठ फिरवली होती. मात्र जुलै महिन्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील 1,63,952 हेक्टर क्षेत्रामध्ये पेरणी आटोपली आहे. त्यामध्ये 1,52,742 हेक्टरमध्ये 88% धान पिकांची लागवड झालेली आहे. शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, माल संपला आणि हरभऱ्याचे भाव 7,000 रुपयावर पोहोचले. मार्चमध्ये होता 5,000 रुपयांचा भाव, तर 3 आठवड्यामध्ये वाढले 1,000 रुपये. सोयाबीनचे भाव मात्र घसरले. देशामध्ये मागील वर्षीचे सोयाबीन मोठ्या प्रमाणात शिल्लक असल्यामुळे यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे पीक येण्याची शक्यता आहे. यामुळे मागील 15 दिवसामध्ये सोयाबीनचे भाव खाली आलेले आहेत. मागील 6 महिने सोयाबीनचे भाव हे 4,500 रुपयांच्या घरात होते, परंतु सध्या सोयाबीनचा दर 4,000 रुपयापर्यंत खाली आलेला आहे. जिल्ह्यामध्ये शेती आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी 200 कोटीवर खर्च, 170 हेक्टरवर फळबाग, 898 हेक्टरवर चियाची लागवड सुरू. मागच्या वर्षीचं नुकसान भरपाई हवेत, यंदा पंचनाम्या मुहूर्त सापडेना. पीक विमा ठरतोय मोरगजळ, तर विमा कंपनीकडून अनास्था, शेतकरी मात्र हवालदिल. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000चं प्रोत्साहन अनुदान कधी मिळणार? 4 वर्षापासून शेतकरी प्रतीक्षेत, शासनाचं वेळ काढू धोरण सुरूच. केशरी येथील महाराष्ट्र शासन नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी किंवा मदतीच्या आत कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा केली होती. परंतु 4 वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा शासनाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रोत्साहन अनुदानाची रक्कम जमा केलेली नाही. त्यामुळे हे अनुदान जमा करणार असा सवाल शेतकरी करत आहेत. तर अर्जुन मोरेगाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये धान शेतीसह इतर पिकांची लागवड करतात. शासनाने 2 लाखापर्यंत थकीत कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केले होते.
नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आता 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जमा करण्याची घोषणा केली होती, परंतु ही घोषणा हवेतच विरली आहे. अद्यापही 7 ते 8 हजार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालाच नाही. तर गेल्या 4 वर्षापासून शासन प्रोत्साहन अनुदान जमा करण्याचं आश्वासन देत आहेत, पण प्रत्यक्षात अद्यापही अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केलेली नाही. 800 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 50 हजारांचं अनुदान, प्रोत्साहन अनुदान, आधार लिंक KYC करण्याचं केलं शेतकऱ्यांना आवाहन. तर बँक खात्यांची लिंकिंग 7 सप्टेंबरपर्यंत डेडलाईन दिली. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित खातेदारांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ दिला जातो. या लाभासाठी पात्र ठरलेला परंतु आधार प्रमाणीकरण न केलेल्या शेतकऱ्यांनी 7 सप्टेंबरपूर्वी प्रक्रिया करावी. या कालावधीमध्ये VK number प्राप्त शेतकऱ्यांना सेतू केंद्रावर जाऊन बँक खात्याशी आधार लिंकिंग करण्याचं आवाहन जिल्हा उपनिबंधक शंकर कुमार यांनी केलेलं आहे. 45,000 शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टरी 5,000 अर्थसहाय्य. जामखेड तालुका तर ई पीक पेरा नोंदणी आवश्यक, पात्राची अट तपासीदायक, तर सामूहिक खातेदारांपैकी एकालाच अनुदान मिळणार. सदर अनुदान वैयक्तिक खातेदार असलेल्या सर्वांनाच, तर सामूहिक खातेदारांपैकी सर्वोच्च समितीनं फक्त एका व्यक्तीला देण्यात येणार आहेत. त्यामुळे आता सामूहिक खातेदारांपैकी अनुदानासाठी नेमकं कोणाचं नाव निवडायचं हे आव्हान शेतकऱ्यांसमोर राहणार आहे. त्यामुळे आता अनेक सामूहिक खातेदारांच्या डोक्याला ताप होणार आहे. 13,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे 10 कोटी रुपये वर्ग. सोयगाव तालुका पीक विमा प्रयोगाचा निकष धरला ग्रह. सोयगाव तालुक्यातील खरीप हंगामामध्ये पीक विमा काढलेला ऑफलाईन तक्रारी केलेला 13,047 शेतकऱ्यांपैकी कापणी प्रयोगाच्या आधारे 10 कोटी 67 लाख रुपयांचा विमा मंजूर झाला असून ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मंगळवारपासून वर्ग करण्यात आलेली आहेत. तर सोयगाव तालुक्यातील 2023 या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकांची लागवड करूनही पीक पाहणी न केलेल्या 14,820 शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीने प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाण्याच्या यादीतून वगळण्यात आलेले होते. तर तालुक्यातील सोयाबीनचा पेरा केलेला 11,244 शेतकऱ्यांपैकी 8,617 शेतकरी पात्र ठरले असून आता 2,626 शेतकरी बाद झालेले आहेत. तर कपाशीची लागवड केलेल्या शेतकऱ्यांपैकी 20,413 पैकी 8,199 शेतकरी पात्र ठरले, तर 12,214 शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. त्यामुळे आता 14,820 शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहेत. यामुळे काही शेतकऱ्यांना दिलासा तर काही शेतकऱ्यांना डोक्याला ताप बसलेला आहे.